Shiv Sena भवन येथे नातेपुते पंचक्रोशीतील दहिगाव येथील शेकडो महिलांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश शिवसेनेचे माळशिरस तालुक्याचे नेते राजकुमार हिवरकर पाटील यांच्या उपस्थितीत केला. यावेळी महिला तालुका प्रमुख ज्योतिताई सुरवसे, श्री अविनाश सुरवसे, शिवसेनेचे नेते संतोषजी गोरे, दहिगाव शहर प्रमुख विजय सरवदे, उपप्रमुख दत्ता बोडरे, नातेपुते शहर प्रमुख पोपटराव शिंदे, भाजपचे मनोज जाधव, भाजपचे सुनील बनकर, अलंकापुरीचे शाखाप्रमुख विजय ढेकळे, नातेपुते महिला शहर प्रमुख. यावेळी बोलताना राजकुमार हिवरकर पाटील म्हणाले, 21व्या शतकात देशामध्ये स्त्री पुरुष समानता कायदा आणून समाजात महिलांना हक्क प्राप्त झाल्याचे दिसून येत आहे. त्याचाच प्रत्येक म्हणून आज आजच्या कार्यक्रमाला सासू पण आहे आणि सून पण आहे, मुलगी पण आहे आणि स्वतः आपण उपस्थित आहेत, म्हणजे मुलींमध्ये कुठेही भेदभाव असल्याचं दिसून येत. जिजाऊंनी जर बलिदान दिलं नसतं तर स्वराज्य घडलं नसतं आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी जर जातीपातीच्या भिंती पाडून स्त्री शिक्षणावर काम केलं नसतं तर कदाचित आज आपण एकमेकांच्या समोर या शिवसेना भवनामध्ये प्रवेश करताना दिसला नसता. म्हणून आपण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार आचरणात आणला पाहिजे. महिला तालुका प्रमुख ज्योतिताई सुरवसे म्हणाले, आज मला माझं खरं भाग्य, माझ्या माता माझ्या भगिनी वेगवेगळ्या कुटुंबातून असून सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या कोणत्याही दुःखाच्या सुखाच्या प्रसंगात मी स्वतः शिवसेनेची रणरागिणी म्हणून सहभागी होईन. यावेळी अनेक महिलांना शिवसेनेचे नियुक्तीपत्र देण्यात आले. दहिगाव महिला शाखा प्रमुख म्हणून स्वप्नाली केंगार, सीमा अनिल कांबळे, जिल्हा परिषद गटप्रमुख राणी अनिल राणी माने, शाखा संघटक रेश्मा बेंद्रे, उपशाखा प्रमुख प्रणाली वेदपाठक, तालुका उपप्रमुख रुपाली कांबळे, कार्यकारिणी सदस्य कोमल सरवदे, सहकार्यकारिणी सदस्य रोहिणी सोनवणे, दहिगाव कार्यकारिणी सदस्य श्रीमती विद्या भोसले, सदस्य अमृता सरवदे, गोडसे वस्ती प्रमुख सोनाली सोनवणे, पंचायत समिती गणप्रमुख ज्योती चिकणे, उपशहर प्रमुख नातेपुते अमृता सरवदे, शाखा प्रमुख गोडसे वस्ती माया ढेकळे, शाखा प्रमुख गोडसे वस्ती मनीषा माने, कार्यकारी सदस्य स्नेहा बोडरे, कार्यकारिणी सदस्य सीमा आईवळे, सदस्य कार्यकारिणी सदस्य दीपाली झेंडे, कार्यकारिणी सदस्य साधना पावणे, गोडसे वस्ती कार्यकारिणी सदस्य रंजना शेंडे, कार्यकारिणी सदस्य धोंडाबाई ढेकळे, कार्यकारिणी सदस्य अनिता सोनवणे, शहर संघटक नातेपुते अलका शेंडे, सदस्य सरस्वती शेंडे, सदस्य राणी माने, शाखा संघटक दहिगाव काजल झेंडे, सदस्य रोहिणी झेंडे, सदस्य कुमारी सानिया काटे, तालुका मीडिया प्रमुख महिला आघाडीचे नियुक्तीपत्र शिवसेनेच्या रणरागिणींना देण्यात आली. खऱ्या अर्थानं संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ग्रामीण भागात सुद्धा शिवसेनेविषयीच हक्काचे व्यासपीठ म्हणून, हक्काचा पक्ष म्हणून शिवसेना पुढे येत आहे. यावेळी सूत्रसंचालन तालुका उपप्रमुख प्रमोद चिकणे यांनी केले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.